सो हाय हॅलो, मी स्वाती पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कसे आहात सगळे? मस्त असतील, मजेत असतील. तर आज आहे माझा चॅलेंजचा दुसरा दिवस आणि पहिल्या दिवसाचा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे. मी काही जास्त शूट नव्हतं केलं पहिल्या दिवशी, तर म्हटलं चला आज शूट करते आणि जी डेलीची रुटीन आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. तर मी मिनी ब्लॉग किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकते. आता त्याच प्रकारे पूर्ण जर व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही या म्हणजे माझी डेलीची रुटीन बघायची असेल तर या व्हिडिओद्वारे तुम्ही नक्की बघू शकता, कारण मी ही डेलीची रुटीन जी पूर्ण दिवसाची आहे ती मी या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर आज तर आहे माझा उपवास, शुक्रवार मला उपवास असतो आणि आज तर मला काही खाया पियाचं नाही, फक्त उपवासाला जे चालेल फ्रूट वगैरे तेच खाणार आहे मी. आणि झालं असं की आहोने ना मला सकाळीच केळीचे वेपर्स आणले होते, तर म्हटलं नाही मला नाही खायचे, मग मी परत त्यांना फ्रूट आणायला सांगितले. तर फ्रूट घेणार आहे मी आज पूर्ण दिवस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताक, ताक मला आवडतं पण आणि उपवासाला पण चालतं, तर ताक घेणार आहे मी. तर जी म्हणजे दिवसभराची रुटीन आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असंच व्हिडिओसोबत शेवटपर्यंत जोडून राहा आणि तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं असेल तर नक्की आपल्या फॅमिलीसोबत जॉईन व्हा माझ्यासोबत. तर तुमचे काही क्वेश्चन असेल तर मला तुम्ही नक्की विचारू शकता, मी नक्की तुमचं प्रश्नाचे उत्तर वगैरे देईल. आणि तर चला कंटिन्यू करा ब्लॉग.
आता उपवास जरी असला म्हटलं तर उपाशी तर राहता येत नाही, कारण उपाशी राहून हेल्थ खराब करणं हे काही शक्य नाही आहे. बऱ्याच वेळा वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपवास धरला जातो, तर माझा उपवास मी वजन कमी करण्यासाठी नाही, तर म्हणजे मी ॲक्च्युली पकडतेच उपवास, म्हणजे शुक्रवार माझा असतोच. तर आता बाहेर बऱ्याच जणांना असं वाटतं की उपवास असल्यावर काय खावं, जरी आपण डायटिंग वगैरे करत असेल तर. मग याच्यामध्ये ना आपण फ्रूट वगैरे खाऊ शकतो आहे किंवा ताक वगैरे, जसं की मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितले, अशा प्रकारे आपण काही ना काही खाऊ शकतो आहे. आपल्याला साबुदाणा खायचा नाही आहे ह्याला उपवासाला, हो भगर थोडीशी खाऊ शकताय तुम्ही. आणि साबुदाण्याचं कसं असतं ते पचन व्हायला जरा नाही का हार्ड असतं, त्याच्यामुळे शाबू आपल्याला खायचा नाही आहे. आणि पाणी तर मी दिवसातून भरपूर प्यायचा प्रयत्न करते, असं म्हणतात 2 ते 3 लिटर पाणी पिलं पाहिजे, पण एवढं तर शक्य होत नाही. पण ध्यान करून करून मी नाही का पाणी पिण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून जेव्हा आपण पाणी पितो ना तर व्यवस्थित प्रकारे आपण जे काही जेवण करतो ते आपल्याला जेवण डायजेशन होतं आणि पचनक्रिया आपली फास्ट व्हायला लागते. त्याच्यामुळे ना वजन जे आहे ना आपलं नियंत्रित यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे पाणी वगैरे आपण ध्यान करून प्यायचं. परत पाणी आपण व्यवस्थित पिल्याच्यानंतर आपला चेहरासुद्धा क्लीन होतो. मी खूप प्रयत्न करते आणि जर नाही राहिलं लक्षात पाणी प्यायचं तर मग अलार्म सेट करून ठेवत असते मी, अर्ध्या तासाचा म्हणा, 15 मिनटाचा म्हणा, अशा प्रकारे. तर सकाळी नाश्त्यामध्ये फक्त ताकच घेतलं होतं आणि मग दुपारची वेळ झाली तर म्हटलं आता दुपारच्या वेळेमध्ये मी फ्रूट घेऊ, तर त्याच्यासाठी मी ना एक ॲपल आणि एक संत्री घेतली होती. तसं आपण रोज नाश्त्यामध्ये ना आपण फ्रूट घेतलेले चांगलेत किंवा काकडी म्हणा, गाजर म्हणा, असे वाटाणे, चणे भिजवलेले, अशा प्रकारे आपण काही ना काही सकाळी नाश्त्यामध्ये घ्यायचं. पोहे बिये खाण्यापेक्षा ते सगळ्यात उत्तम राहील किंवा मोड आलेली मटकी वगैरे अशा प्रकारे आपल्या नाश्त्यामध्ये खायचं आहे. जेव्हा उपवास आहे तेव्हा सांगते एक मिनिट मला. आणि उपवास असल्यामुळे आता आज तर जेवण नव्हतं म्हणून मला हेच दुपारच्या जेवणामध्ये जेवण म्हणून खायचं होतं. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं असेल तर नक्की मला हो म्हणा, कारण माझ्यासारख्या ज्या लेडीज आहेत ना हाऊसवाईफ, त्यांचं वजन अगदी वाढतं, कारण त्यांना सगळ्यांचं करायला वेळ असतो पण स्वतःचं करायला कधी काही वेळ भेटत नाही आहे. प्लस आपण उपवासामध्ये नारळ पाणी घेतो आहे. तर बाहेर गेले होते, म्हटलं आता उपवास पण आहे दुसरा, तर काही खायचं नव्हतं, मग मी घेतलं नारळ पाणी. आणि मग संध्याकाळच्या टायमिंगमध्ये मला उपवास सोडायचा होता, तर उपवास मी हा देवीचा धरते, त्याला नॉनव्हेज चालतं आणि मग संध्याकाळी अशा प्रकारे उपवास सोडला मी.